नमस्कार मित्र, Vishwa Athvanitlya Kavitanche या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी महादेव सावंत आपलं स्वागत करीत आहे. आजची कविता आहे आम्ही कोण. केशवसुतांची अत्यंत गाजलेली कविता आम्ही कोण. कविवर्य सर्व जनांना विचारतायत, आमच्यामध्ये जी प्रतिभा प्रतिभा शक्ती आहे त्या शक्तीला अनुसरून ते विचारतायत. कवीमध्ये असलेल्या प्रतिभेला विच अनुसरून ते विचारतायत. आम्ही कोण हा प्रश्न सर्व जनांना त्यांनी केलेला आहे. तसं पाहता ही कविता एक वेगळ्या धाटणीची, वेगळ्या प्रकारची ही कविता आहे. आम्ही कोण, खूप गाजलेली कविता कविवर्य केशवसुत यांची. सर्वप्रथम आपण कवितेचा अर्थ समजून घेऊ, कारण कविता थोडी कठीण शब्दांनी नटलेली आहे. त्यामुळे कवितेचा अर्थ आपण पुन्हा पहिला समजून घेऊ आणि मग ही कविता आपण आपल्यासोबत म्हणावयास मला खूप आवडेल. आम्ही कोण, आम्ही कोण म्हणून काय पुससी, आम्ही असू लाडके. कवी प्रश्न विचारतायत, आम्ही कोण म्हणून काय पुससी, काय विचारता तुम्ही आम्ही कोण आहोत म्हणून. आम्ही असू लाडके, देवाने दिदले असे घर आम्हास खेळावया. देवाने दिदले असे जग हे आम्हास खेळावया. देवाने काय दिलं, हे पूर्ण जग हे आम्हाला खेळायला दिलं जग. आम्ही इथे कुठेही खेळू शकतो, आम्ही कुठेही जगात जाऊ शकतो. आमच्या प्रतिभेने, आमच्या असलेल्या शब्दसंग्रहाने, आमच्याजवळ असलेली जी प्रतिमा आहे कवितेची, त्या कवितेच्या प्रतिभेने आम्ही जगामध्ये कुठेही जाऊ शकतो, कवी असं म्हणतात. विश्वी या प्रतिभावले विहरतो चोहीकडे लीलया. विश्वी या प्रतिभावले, ह्या विश्वामध्ये आमच्या प्रतिमेतून, आमच्या शब्दसंग्रहातून, आम्हाजवळ असलेल्या ह्या कवितेच्या ताकदीतून, ताकद जी आहे आमच्याकडे त्या त्या त्यामधून आम्ही विश्वी ह्या प्रतिभावले विहरतो चोहीकडे लिहिल्या, सहजपणे आम्ही त्याच्या विश्वामध्ये विहर विहरतो किंवा सहजपणे विश्वामध्ये आम्ही संचार करू शकतो. दिक्कालातून आरपार आमची दृष्टी पाहाया शके. दिक्काल कळी काळाच्या पलीकडे जाऊन, काळाच्याही पलीकडे जाऊन, जे न देखे रवी ते देखे कवी, ही जी म्हण आहे ती आम्ही सार्थक सिद्ध करू शकतो. काळाच्या पलीकडे जाऊन आमची दृष्टी सगळं जग बघू शकते.
सारेही बडिवार येथील पहा आम्हा पुढे ते फिके. तुम्ही कितीही मोठेपणा दाखवा, सारेही बडिवार येथील पहा आम्हा पुढे ते फिके. ते सगळे बडिवार तुमचे आमच्या पुढे फिके आहेत, फुकट आहेत, त्यांची किंमत शून्य आहे. पाणी स्पर्शच अमुचा शकत असे वस्तुप्रती द्यावया सौंदर्य तिशिया. एखाद्या वस्तूला सौंदर्य देण्यासाठी, एखाद्या वस्तूचं सौंदर्य तुम्हा पुढे मांडण्यासाठी आमचा पाणी स्पर्श, आमचा शब्दाचा स्पर्श, आमच्या हाताचा स्पर्श देखील पुरेसा आहे. अशी वसतसे जादू करामध्ये या. या आमच्या करामध्ये, आमच्या हातामध्ये अशी जादू असलेली आहे की आम्ही कुठल्याही वस्तूला सौंदर्य बहाल करू शकतो. फोले पाखडिता तुम्ही निवडतो सत्वच आम्ही निके. आणि तुम्ही काय करता? तुम्ही फोले पाखडता. फोले म्हणजे टरफलं, सालं पाखडता. सामान्य जन सालं पाखडतात म्हणजे हे कवीला असं शब्दशः सुचवायचं नाही आहे. फोले पाखडिता तुम्ही निवडतो सत्वचा आम्ही निके, म्हणजे तुम्ही जी प्रतिभा नाही आहे किंवा ज्यामध्ये अर्थ नाही आहे अशा गोष्टी तुम्ही तुम्ही त्याचं आकलन करता किंवा त्या पाखडत बसता किंवा त्याचं पुन्हा पुन्हा त्या पा पाखडता पाखडणे म्हणजे त्यातून काहीतरी सत्व निवडणे. पण आम्ही काय निवडतो? आम्ही ती पाखडतो, आम्ही ती सुपात घालून पुन्हा पुन्हा पाखडतो आणि त्याच्यातून आम्ही सत्व निवडतो. फोले पाखडिता तुम्ही निवडतो सत्वचा आम्ही ते निके. <clears throat> कवी म्हणतात, शून्या माझी वसाहती वसविला कोणी सुरांच्या बरे. जिथे काहीच नव्हतं तिथे सुरांच्या वसाहती. कविता कोणी तयार केली? सुरांच्या वसाहती म्हणजे सगळे सूर एकत्र आणून त्याचं एक कविता तयार करणे किंवा त्याचा शब्दसंग्रह तयार करणे, त्याला एका धाटणीमध्ये बांधणे, हे कोणी केलं? त्याची वसाहत वसवणे. शून्या माझी वसाहती वसविल्या कोणी सुरांच्या बरे, पृथ्वीला सुरलोक्य साम्य आणावया झटती कोण ते. पृथ्वीला सुरलोक्य साम्य, सुरलोक म्हणजे देवलोकाचं, देवलोकाचं साम्य पृथ्वीला आणायला कोण झटतो, कोण मेहनत घेतो, कोण हे काम करतो? ते आम्हीच, ते कवी, ते आम्हीच. सुधाकृतीमधून या त्यांच्या सदा पाझरे. आमच्या कृतीमधून आम्ही जे काम करतो, जे आम्ही लिखाण करतो, त्या लिखाणातून नेहमी अमृत पाझरत आहे. आमच्या कृतीमधून अमृत पाझरत आहे, ते आम्ही असेच आहोत. ते आम्हीच शरण्य मंगल तुम्हा ज्यापासूनही लाभते, आणि ते आम्हीच आहोत ज्यापासून तुम्हाला मंगलदायी असं वातावरण तयार होतं किंवा मंगलदायी अशा शब्दाची भेट तुमच्यासाठी आम्ही घेऊन येतो. कवी पुढे म्हणतात, आम्हाला वगळा.
आम्हाला वगळा, तुमच्या जीवनातून कविता काढून टाका, कवीला काढून टाका. कवीला काढून टाका याचा अर्थ तुमच्या जीवनातून ही सुंदरशी कविता काढून टाका, कविता हा शब्द जाणू नका. आम्हाला वगळा, आम्हाला वगळा गतप्रभ होतील तारांगणे. प्रभा म्हणजे गतप्रभ म्हणजे ज्याची ज्याचा उजेड, ज्याचा प्रकाश, ज्याचं तेज नष्ट होईल. आम्हाला वगळा गतप्रभ होतील तारांगणे, तारांगणाचं तेज नष्ट होईल. आम्हाला वगळा विकेल कवडी मोलावाणी हे जिणे. आणि आम्हाला वगळल्यानंतर तुमचं जीवन हे फुकट जाईल, त्याला किंमत असणार नाही. कवडी मोलावाणी हे तुमचं जीवन आहे. तसं पाहता ह्या कवितेला, ही कविता इथे संपली. कवितेला चाल लावणं खूप कठीण, परंतु त्यामध्ये वापरलेले शब्द आहेत, कवीची प्रतिभाशक्ती जी आहे ती या कवितेतून फारच चांगल्या रीतीने मांडण्यात आलेली आहे. कवी काय करू शकतो, कवीचं अंत कवीचं मन काय बघू शकतं, हे ह्या कवितेतून आपल्याला कविवर केशवसुतांनी दाखवून दिलेलं आहे. तर आपण ही कविता मला तुमच्यासमोर तुमच्यासोबत म्हणावायची आहे. आपण तयार आहात? आपण कविता म्हणूया. <clears throat> आम्ही कोण, आम्ही कोण म्हणून काय पुससी, आम्ही असू लाडके देवाचे दिदले असे जग आम्हास खेळावया. विश्वी या प्रतिभावले विहरतो चोहीकडे लीलया, दिक्कालातून आरपार आमची दृष्टी पहावया शके. सारे ही बडिवार येथील पहा आम्हा पुढे ते फिके, पाणी स्पर्शच अमुचा करतसे वस्तू प्रती द्यावया सौंदर्य तिशिया. अशी वसतसे जादू करामध्ये या, अशी वसतसे जादू करामध्ये या, फोले पाखडिता तुम्ही निवडतो सत्वचा आम्ही निके. शून्या माझी वसाहती वसविल्या कोणी सुरांच्या बरे, शून्या माझी वसाहती वसविल्या कोणी सुरांच्या वरे, पृथ्वीला सुरलोक साम आणावया झटती कोणते. शून्या माझी वसाहती वसविल्या कोणी सुरांच्या बरे, पृथ्वीला सुरलोक साम्य आणावया झटती कोणते. ते आम्हीच, ते आम्हीच सुधाकृतीमधून या ज्यांच्या सदा पाझरे, ते आम्हीच शरण्य मंगल तुम्हा ज्यापासूनही लाभते. त्यानंतर कवित म्हणतात, आम्हाला वगळा, आम्हाला वगळा गतप्रभ होतील तारांगणे, आम्हाला वगळा गतप्रभ होतील तारांगणे, आम्हाला वगळा विकेल कवडी मोलावाणी हे जिणे. पहा, कविता इथे संपली. कवितेमध्ये खूप मोठा अर्थ दडलेला आहे.
आता ह्या ह्यामध्ये कुठल्याही टीका करण्याचा प्रश्न नाही किंवा काही नाही, पण एक मोठासा गहन अर्थ त्या कवितेमध्ये दडलेला आहे. आपणास ही कविता आठवली असेल आणि आवडलीही असेल तर आपण Vishwa Athvanitlya Kavitanche या यूट्यूब चॅनलवर जाऊन शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करायलाही विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.